नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण पुणे कारागृह पोलीस भरतीबद्दल अपडेट बघणार आहोत. परंतु अपडेट बघण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण माहिती. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर.
मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर इमेज दिसतच असेल. येणाऱ्या तलाठी भरतीसाठी हा पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आगामी तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करायचे असेल तर, तर तुम्ही हा प्रोग्राम परचेस करू शकता. अधिक माहितीसाठी व ई नोटच्या डेमोसाठी तुम्ही खालील नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपवर हाय करून डेमो लिहिलं तरी तुम्हाला तिथे सर्व इन्फॉर्मेशन मिळेल. मित्रांनो, दोन हजार चोवीसची पोलीस भरती आता शेवटच्या टप्प्यात आहे. नुकतेच मुंबई पोलीस भरतीचे पेपर झाले आहेत, त्याचे सर्व कट ऑफ्स आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला कट ऑफचे व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जा, तेथे सर्व तुम्हाला कट ऑफचे व्हिडिओ दिसतील, तुम्ही तेथे क्लिक करून बघू शकता. आता प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात एक प्रश्न आहे की पुणे कारागृहाचे ग्राउंड कधी होणार, तर याच प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओच्या मार्फत देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, यापूर्वीची अपडेट अशी होती की पंधरा जानेवारी रोजी आपलं ग्राउंड होईल, परंतु काही कारणास्तव ते पुढे ढकलण्यात आले. मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आयुक्तालयाच्या ग्राउंडवर प्रजासत्ताक दिनी परेड होते आणि त्याच्या तालिमेसाठी ते ग्राउंड आता बिझी असेल, म्हणून आपले ग्राउंड पुढे ढकलण्यात आले आहे असा माझा अंदाज आहे. विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो मी स्वतः आयुक्तालयात फोन केला होता, तेव्हा मला अशी माहिती मिळाली की आपलं ग्राउंड हे सव्वीस जानेवारीच्या नंतर होणार आहे, परंतु त्यांनी फिक्स डेट सांगितले नाही. सव्वीस जानेवारीनंतर कोणत्याही दिवशी होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही सरावाला लागा, सव्वीस जानेवारीच्या नंतर कधीही ग्राउंड होऊ शकते. तर मित्रांनो, अशी ही अपडेट होती थोडक्यात आणि महत्त्वाची. अशाच विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपलं चॅनल शेअर आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत.